Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
वाढदिवसाच्या दिवशी तलवार घेऊन नाचणे पडले महागात. धुळ्यातील शंभर फुटी रस्त्यावरून दोघांना केली अटक. दोघांनी दिली कबुली, चार तलवारींसह चॉपर जप्त. आजकाल रस्त्यावर येऊन वाढदिवस साजरा करण्याचे चांगलेच फॅड वाढले आहे. त्यातल्या त्यात सबसे अलग सबसे हटके असं काही करताना काही जण कायदा हातात घेण्याचाही प्रयत्न करतात. अशीच एक घटना नुकतीच धुळ्यात समोर आली आणि भाई का बर्थडे म्हणत चक्क हातात तलवार घेऊन नाचतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. सध्या जिल्हा पोलीस प्रशासनही चांगलेच ॲक्शन मोडवर आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओची तत्काळ दखल घेतली आणि स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार यांना आदेशित केले. गुन्हे शाखेच्या पथकाने या व्हायरल व्हिडिओच्या आधारे तरुणांचा शोध सुरू केला. अखेर ते धुळ्यातील शंभर फुटी रोड परिसरातील असल्याचे निष्पन्न झाल्याने सुमय्या हॉलजवळून दोघांना ताब्यात घेतले. अयान मनियार आणि समीर खाटीक असे या दोघांची नावे आहेत. त्यांच्याकडून चार तलवारी आणि एक चॉपर जप्त करण्यात आले. दहशत माजवण्याच्या उद्देशाने शस्त्र बाळगल्याबद्दल चाळीस रोड पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या शस्त्रांच्या माध्यमातून त्यांनी याआधी काही गुन्हे केले आहेत का याचाही तपास पोलीस करीत आहेत. अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक निरीक्षक Shrikrishna Pardhi, head constable Pankaj Khairmode, Prashant Chaudhari, constable Harshal Chaudhari, Jagdish Suryavanshi, Mayur Patil यांनी ही कारवाई केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, Dhule.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.